मराठी पाठ्यपुस्तक शिवाई, इयत्ता 5वी, पाठ 8वा, मकर संक्रांत. प्रश्न 1, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. प्रथम तुम्ही रिकाम्या जागा सोडवण्याचा प्रयत्न करा. 1. दक्षिण अक्षवृत्ताला डॅश असे म्हणतात. धनुवृत्त, मकरवृत्त. उत्तर आहे मकरवृत्त. 2. संक्रांतीनंतर दिवस डॅश होत जातो. मोठा. 3. संक्रांतीपासून सूर्य उगवण्याची जागा डॅश सरकत जाते. उत्तरेकडे. 1. दक्षिण अक्षवृत्ताला मकरवृत्त असे म्हणतात. 2. संक्रांतीनंतर दिवस मोठा होत जातो. 3. संक्रांतीपासून सूर्य उगवण्याची जागा उत्तरेकडे सरकत जाते. प्रश्न दुसरा, खालील वाक्ये चूक की बरोबर ते लिहा. प्रथम तुम्ही उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा. 1. संक्रांतीला दक्षिणायन सुरू होते. 2. संक्रांत हा सण पौष महिन्यात येतो. 3. तिळगुळ हे स्नेहाचे प्रतीक आहे. 4. चंद्राच्या संक्रमणाला मकर संक्रांत म्हणतात. उत्तरे.
1. संक्रांतीला दक्षिणायन सुरू होते. उत्तर आहे चूक. संक्रांत हा सण पौष महिन्यात येतो. उत्तर बरोबर. 3. तिळगुळ हे स्नेहाचे प्रतीक आहे. उत्तर बरोबर. 4. चंद्राच्या संक्रमणाला मकर संक्रांत म्हणतात. चूक. पहिला चूक, दुसरं बरोबर, तिसरं बरोबर, चौथे चूक. संक्रांतीला दक्षिणायन सुरू होते. चूक. संक्रांत हा सण पौष महिन्यात येतो. बरोबर. तिळगुळ हे स्नेहाचे प्रतीक आहे. बरोबर. चंद्राच्या संक्रमणाला मकर संक्रांत म्हणतात. चूक. प्रश्न 3. एका शब्दात उत्तरे लिहा. प्रथम तुम्ही उत्तरं लिहिण्याचा प्रयत्न करा. प्रश्न 1. आकाशात उंच झेप घेणारे. 2. संक्रांतीला एकमेकांना देतात. 3. संक्रांतीला सूर्य या राशीत जातो. एका शब्दात उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करा. आत्ता आपली उत्तरे बरोबर आहेत की चूक आहेत ते आपण पाहूया. 1. आकाशात उंच झेप घेणारे पतंग. 2. संक्रांतीला एकमेकांना देतात तिळगुळ. 3. संक्रांतीला सूर्य या राशीत जातो. मकर. आपण लिहिलेली उत्तरं बरोबर आहेत की पहा.
आकाशात उंच झेप घेणारे पतंग. संक्रांतीला एकमेकांना देतात. उत्तर तिळगुळ. 3. संक्रांतीला सूर्य या राशीत जातो. उत्तर मकर. एकदा प्रश्न आणि उत्तर स्वतः वाचून घ्या. प्रश्न 4. खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न 1. मकर संक्रांत हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? उत्तर मकर संक्रांत हा सण, हा उत्सव गुजरात, राजस्थान व महाराष्ट्र या राज्यात साजरा केला जातो. मकर संक्रांत हा उत्सव गुजरात, राजस्थान व महाराष्ट्र या राज्यात साजरा केला जातो. प्रश्न 2. मकर संक्रांत हा उत्सव आपल्याला कोणता संदेश देतो? उत्तर मकर संक्रांत हा सण एकमेकातील कडवटपणा दूर करून पतंगासारखे आकाशात उंच झेप घेण्याचा संदेश देतो. मकर संक्रांत हा सण एकमेकातील कडवटपणा दूर करून, म्हणजेच आपल्या एकमेकांमधील भेदभाव, द्वेष दूर करून पतंगासारखे आकाशात झेप घेण्याचा संदेश देतात. म्हणजे खूप खूप मोठं होण्याचं, यशस्वी होण्याचं आपल्याला संदेश देत असतो.
प्रश्न 5, वाक्यप्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. 1. संक्रमण करणे, प्रभाव टाळणे. संक्रमण करणे, प्रभाव टाकणे. वाक्य, सूर्य हा प्रत्येक राशीतून संक्रमण करत असतो. सूर्य हा प्रत्येक राशीतून संक्रमण करत असतो. 2. झेप घेणे, उडी मारणे. झेप घेणे, पुढे मारलेली उडी. वाक्य, वाघाने आपल्या सावजावर झेप घेतली. म्हणजेच वाघ आपल्याला जे काही भक्ष्य पकडायचं आहे खाण्यासाठी त्याच्यावर जी झेप घेतो ती पुढे मारलेली उडी. वाक्यांचे अर्थ आणि त्यांचा उपयोग लिहून घ्या.
खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. 1. सण, उत्सव. सूर्य, भास्कर. उष्ण, गरम. सकाळ, प्रभात. एकदा समानार्थी शब्द सर्वांनी वाचून मग आपल्या वहीमध्ये लिहून काढणे. सण, उत्सव. सूर्य, भास्कर. उष्ण, गरम. सकाळ, प्रभात.
विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्या. एक, आकाश धरती, खरे खोटे, थंडी ऊन, दिवस रात्र. प्रथम सर्वांनी विरुद्धार्थी शब्दांच्या जोड्यांचे वाचन करून मग आपल्या वहीमध्ये प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रथम वाचन. आकाश धरती, खरे खोटे, थंडी ऊन, दिवस रात्र.
पोंगल पोही म्हणजे जाणे याविषयी तमिळ भाषेत पोंगल म्हणजे उफान असा होतो. पोंगल 4 दिवस साजरे केले जातो. पहिल्या दिवशी सर्व प्रकारचा कचरा जाळला जातो. सणासुदीला चांगले पदार्थ तयार केले जातात. दुसऱ्या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा केली जाते. तिसऱ्या दिवशी गुरांची पूजा केली जाते आणि चौथ्या दिवशी काली देवीची पूजा केली जाते.
तिळापासून बनवले जाणारे पदार्थ, तिळाच्या वड्या, लाडू, चिक्की, तीळ घालून गुळाच्या पोळ्या, तसेच विविध बिस्किट्स, ब्रेड यावरही.